मोठा नालायक अधिकारी आहे, खुल्लम खुल्ला सोडून देतो, चोर भ्रष्ट अधिकारी. तुम्हाला विनंती आहे माझी, अशा अधिकाऱ्याला पाठीशी घालू नका.
त्यामुळे राकेश जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याचं ह्या ठिकाणी निदर्शनास झालेलं आहे.
मंत्री महोदय, कुणाची बाजू घेतोय आपण? अरे वाळूचे कण रगडता पहिले तेल निघे, आता नोटाचे बंडल निघतात. तुम्ही या SDPO ला वाचवण्यासाठी तुम्ही त्या डिसिप्लिनरी ऍक्शन करता. काही तर मन आपल्याला आहे की नाही? आपण काय पत्थर के सनम झालो आहे? पण खरे खरे जर तुम्ही भ्रष्टाचार विरोधी काम करणारे गृहराज्यमंत्री असाल, खरे असाल, खोटे असाल तर मग उत्तर बदलून द्या, पण खरे असाल तर आता निलंबित करा, कोणाच्या दबावावर येऊ नका.
या
मी
तिथल्या पोलीस स्टेशनवर प्रेशर टाकायचा.
चला मंत्री महोदय उत्तर.
आणि म्हणून आमची मागणी आहे, नाहीतर मी इथेच उपोषणाला बसतो.
हा,
एवढा चोर आणि भ्रष्ट अधिकारी असताना त्याला वाचवण्याचा काय कारवाई करतायत अध्यक्ष महोदय? जो होत नाही तर आम्ही बसून राहू, पण मला निलंबन, या अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. मोठा नालायक अधिकारी आहे, खुल्लम खुल्ला सोडून देतो, चोर भ्रष्ट अधिकारी. तुम्हाला विनंती आहे माझी, अशा अधिकाऱ्याला पाठीशी घालू नका. जो अधिकारी अध्यक्ष महोदय ज्या ही सर्व वस्तुस्थिती आता मी मानत नाही, पण आपल्याला विनंती अशी आहे की तो हे गंभीर प्रकरण आहे, कारण सेवा आणि शर्ती नियम हे केव्हा चौकशी होते अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेस तो गंभीर प्रकरण सापडलं. माझं एवढीच विनंती आहे की तुम्ही याला आजच्या आज निलंबित करण्याची कारवाई करावी आणि हे आजच्या आज झालं पाहिजे. पुराव्यासह पोलीस अधीक्षकांनी गंभीरपणे याची नोंद घेऊन गुप्त अहवाल पाठवला आहे. तो अहवाल पूर्ण सरकारकडे प्रलंबित आहे, फक्त काही नाही, इथे आदेश होण्याची बाकी आहे. मी आजच सकाळी ACS होमशी बोललो, ते म्हणले की हे प्रकरण आम्ही सरकारकडे पाठवलेलं आहे, आता आजच्या आज याच्यावर कारवाई व्हावी, निलंबित करावं आणि विभागीय चौकशी तो तिथेच कार्यरत राहील आणि पुन्हा विभागीय चौकशी, म्हणजे हे प्रकरण दडपण्याचं काम आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, हे सर्व गुन्हे लक्षात घेता तुम्हीच दिलेल्या उत्तरानुसार यांना आज सस्पेंड निलंबित करण्याची कारवाई करणार का?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य विजयरावजी वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला प्रश्न, उपस्थित केलेली घटना अतिशय गंभीर आहे. श्री राकेश जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांनी महत्त्वाचे शासकीय पदावर असताना कर्तव्य पार पडत असताना कुठलीही कायदेशीर कार्यवाही न करता अवैध पद्धतीनं रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर वाहतूक पोलिसांमार्फत किरकोळ दंडात्मक कारवाई त्या ठिकाणी केला आणि ट्रॅक्टर सोडून दिला. त्यामुळे राकेश जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याचं ह्या ठिकाणी निदर्शनास झालेलं आहे. या ठिकाणी आम्ही शिस्तभंगाची कारवाई करण्याचा प्रस्ताव प्राप्त झाला असून या संदर्भात महाराष्ट्र नागरी नियम 1979च्या नियम 8 अन्वये विभागीय चौकशी त्या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहे. हा चौकशीचा अहवाल तात्काळ मागून घेण्यात येईल आणि पुढील कारवाई करण्यात येईल.
रेतीसारख्या संवेदनशील विषयात एक पोलीस अधीक्षक रिपोर्ट करतो, हे डिसिप्लिन आहे? हा राकेश जाधव नावाचा अधिकारी बाहेर येऊन आपल्या सहकारी अधिकाऱ्यांना सांगतो, मेरा कोई बाल बाका नहीं कर सकता, कोई बाल बाका नहीं कर सकता. रेती चोरीमध्ये याचं क्षेत्र नाही आहे. हा त्या चिमूरमध्ये जातो, चिमूरमध्ये जाऊन गाड्या सोडतो आणि आत्ता ती फाईल आज चहल साहेबांनी आज मागितली. मंत्री महोदय, कुणाची बाजू घेतोय आपण? अरे वाळूचे कणरगडीता पहिले तेल निघे, आता नोटाचे बंडल निघतात. तुम्ही या SDPO ला वाचवण्यासाठी तुम्ही त्या डिसिप्लिनरी ऍक्शन करता. काही तर मन आपल्याला आहे की नाही? आपण काय पत्थर के सनम झालो आहे? तुम्ही आता त्यांना निलंबित करा.
चला,
त्यांना वाचवण्यासाठी डीजी ऑफिसमध्ये यंत्रणा आहे. मी स्वतः डीजीला भेटलो, डीजीनी चारदा फोन केले, फाईल निघता निघत नव्हती. चारदा मी प्रत्यक्षात स्वतः भेटलो. अशा डीजी मॅडम असेल तर मला म्हणे मैं क्या कर सकती हूं. खरंच आहे, कुठे गेला महाराष्ट्र? अध्यक्ष महाराज, अपेक्षा ही आहे, तुमच्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री राहिलो आहे, कधीतरी जाण ठेवा. तुम्ही आता त्यांना निलंबित करा आणि निलंबित करून फक्त ही डिसिप्लिनरी ऍक्शन नाही, त्याची ACBची चौकशी करा.
प्रश्न घ्या.
नागपूर ACBला प्रकरण द्या आणि त्याची बाकी माहिती व्यक्तिगत मी तुम्हाला देतो. तुम्ही ACBची चौकशी आणि त्याचं निलंबन, खरे खरे जर तुम्ही भ्रष्टाचार विरोधी काम करणारे गृहराज्यमंत्री असाल, खरे असाल, खोटे असाल तर मग उत्तर बदलून द्या, पण खरे असाल तर आता निलंबित करा. कोणाच्या दबावावर येऊ नका.
घ्या.
मी स्वतः चारदा गेलो आहे डीजी ऑफिसमध्ये, काही लाज राहिली नाही प्रशासनाला.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, उत्तर द्या.
ज्येष्ठ सदस्य सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी सांगितलेली परिस्थिती, सांगितलेली घटना आणि केलेली मागणी ही निश्चितच अतिशय जबाबदार पद्धतीने आपण ही मागणी केलेली आहे. घटना देखील गंभीर आहे. जी विभागीय, ऐकून घ्या ना, जी विभागीय चौकशी आता त्यांनी सांगितलं की DG ऑफिसमध्ये 32 दिवसापासून फाईल पडलेली होती आणि तिथे एक काहीतरी व्यवस्था आहे, रॅकेट आहे की ती फाईल येऊ देत नाही. तर निश्चितपणे
चला, उत्तर द्या.
ते अस्तित्वात असलेलं ते
हा.
या उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या. मंत्री महोदय उत्तर द्या. मंत्री महोदय उत्तर द्या ना. अरे खाली बसा, खाली बसा. उत्तर उद्या ना पहिले, उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या.
तातडीनं या विभागीय चौकशीचा अहवाल मागण्यात येईल आणि विभागीय चौकशीचा अहवाल आल्याबरोबर जे या ठिकाणी मागणी करण्यात आली की ACBची चौकशी आणि निलंबन हे दोन्ही करण्यात येईल.
वडेट्टीवार साहेब उत्तर उद्या, पहिले उत्तर तर घ्या. वा, चला चला, झालं झालं झालं. थांबा थांबा.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी अध्यक्ष महोदय, या चोर अधिकाऱ्यांनी दोनाडकर नावाच्या हायवा, दोनाडकर नावाचा माणूस आहे, त्याचा हायवा पकडला.
हा हा,
हायवा पकडून तो चिमूरच्या पोलीस स्टेशनमध्ये उभा केला. 10 दिवस, ऐका, 10 दिवस हायवा पकडला. चिमूरच्या पोलीस स्टेशनमध्ये तो हायवा उभा होता. 10 दिवस कारवाई केली नाही. पोलीस अधीक्षकांनी जाऊन हा म्हणजे त्याच्यापूर्वी तोच ट्रक तिथून काढला. त्यांनी लेखी स्वरूपात दोनाडकरनी दिला, मी 50,000 रुपये दिलेत म्हणून ट्रक सोडला म्हणून 50,000 रुपये हायवा लेखी स्वरूपात पोलीस अधीक्षकाकडे आहे, 50,000 रुपये दिल्याचा म्हणून. आणि त्यानंतर तो हायवा सोडला, सोडल्यानंतर तोच हायवा ब्रह्मपुरी पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल केला. म्हणजे चिमूर पोलीस स्टेशन मधून हायवा सोडला 50,000 रुपये घेऊन, 10 दिवस उभं करून कारवाई केली नाही, FIR केला नाही. आणि नंतर त्याच्यावर तोच हायवा रेती भरलेला ब्रह्मपुरीमध्ये पकडला गेला बिना रॉयल्टीने आणि त्यांनी गुन्हा दाखल केला. हा गंभीर नाही अध्यक्ष महोदय? थोडी तरी आम्ही राज्यकर्ते म्हणून लाज वाटायला पाहिजे. ज्येष्ठ सदस्य आम्ही सगळे बोलतायत, एवढी पकडल्या गेल्यावर त्यावरही त्यांनी तिथे सुद्धा गडबड करायचा प्रयत्न केला, बाकीच्यावर तिथल्या पोलीस स्टेशनवर प्रेशर टाकायचा.
चला मंत्री महोदय उत्तर.
आणि म्हणून आमची मागणी आहे, नाहीतर मी इथेच उपोषणाला बसतो.
हा
एवढा चोर आणि भ्रष्ट अधिकारी असताना त्याला वाचवण्याचा काय कारवाई करतायत अध्यक्ष महोदय? जो होत नाही तर आम्ही बसून राहू, पण मला निलंबन, या अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे अध्यक्ष महोदय, कारण तो पकडला गेला आहे, गुन्हा सिद्ध झालेला आहे, पोलीस अधीक्षकाच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालेला आहे, त्यामुळे आता त्याला वाचवण्याचा प्रयत्न करू नये.
चला मंत्री महोदय
सभागृहातल्या सर्व सदस्यांच्या भावना लक्षात घेता मी पुन्हा एकदा सांगतो की विभागीय चौकशी आपल्या इथे एक कार्यप्रणाली आहे काम करण्याचं. प्रत्येक वेळेस तातडीनं निलंबित करणं हा काही त्याच्यावर पर्याय नाही आहे. ज्या ज्या एक मिनिट मला बोलू द्या, मला बोलू द्या. आता आपल्या इथं एक कार्यप्रणाली देखील आहे.
बोला, उत्तर द्या, उत्तर उत्तर.
निश्चितपणे आपण ज्या ज्या मागण्या केल्या ACBची चौकशी देखील त्या ठिकाणी निश्चितपणे करण्यात येईल आणि निलंबन देखील करण्यात येईल, पण त्याच्या आधी तातडीनं विभागीय चौकशीचा अहवाल शासन त्या ठिकाणी मागवेल आणि पुढील कारवाई करेल.
चला हे बघा, नाही नाही.
हा, बोला बोला बोला.
नाही, मी मंत्री महोदयांना एक गोष्ट, मंत्री महोदयांना गंभीरपणे एक गोष्ट लक्षात आणून देतो.
हा
एक मिनिट, ओ मंत्री महोदयांच्या एक गोष्ट, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, माईक सुरू करा.
थांबा ना, थांबा, बोलत आहे ना ते, बोलत आहे. हा हा
ए वडेट्टीवार साहेब, मी मंत्री महोदयांच्या एक गोष्ट लक्षात आणून देतो.
हा,
मी स्वतः जबाबदारीने सांगितलं की त्यांची फाईल दाबण्यात आली. आज जेव्हा लक्षवेधी आली तेव्हा ती फाईल चहल साहेबांकडे आज आली. आता तुम्ही सांगताय निलंबन न करता आम्ही चौकशी करू, तर तुमच्या माहिती करता सांगतो की तो ज्या पद्धतीने तिथं डायलॉग देतोय सलीम जावेदचे की मेरा कोई कुछ बिघाड नहीं सकता, आपण निलंबन कशासाठी करतोय की चौकशीमध्ये त्यांनी हस्तक्षेप करू नये, एवढाच मुद्दा आहे. निलंबन म्हणजे शिक्षा नाही, एवढी जी काही सामान्य ज्ञान आहे, जनरल नॉलेज आहे, ते आमच्या इकडे आहे. म्हणजे कोण बनेगा करोडपतीमध्ये प्रश्न विचारला तर आम्ही सांगतो निलंबन ही शिक्षा नाही आहे म्हणून. पण आपल्याला विनंती आहे की हे सामान्य ज्ञान सरकारला आहे का की निलंबन म्हणजे शिक्षा नव्हे. निलंबन करण्याचं उद्दिष्ट जेव्हा या संदर्भातलं परिपत्रक काढलं गेलं तेव्हा कोणत्याही चौकशीवर त्याचा अनुकूल प्रतिकूल परिणाम त्यांनी करू नये म्हणून त्याचं निलंबन आहे. निलंबन म्हणजे शिक्षा कोण म्हणताय? तुम्ही आत्ता निलंबन करा, त्या चौकशीवर कोणताही अनुकूल प्रतिकूल परिणाम होणार नाही. आज ती फाईल गेली, इतके दिवस पडून राहिली, चार चारदा गेल्यावर पडून राहिली, याचा अर्थ काही तर गंभीर आहे. हा, वाचवायचं असेल तर वाचवा, काही अडचण नाही. वाचवायचं असेल तर वाचवा, सांगा आम्हाला वाचवायचं आहे, काही अडचण नाही.
चला
पण कमीत कमी अशा पद्धतीने डिसिप्लिन पोलीस विभागाचं बिघडू देऊ नका की SPच्या विरोधात जाऊन.
चला, मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष महाराज बोलू द्या ना, बोलू द्या ना, गंभीर विषय आहे.
झालं ना, बोललेत ना आपण. हो हो, मांडला आपण, मांडला ना आपण, मांडला ना,
आपण ताबडतोब निलंबन करावं ही मंत्री महोदयांना हात जोडून आग्रही मागणी आहे.
मांडला. सन्माननीय मंत्री महोदय,
सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना माझी विनंती आहे, आपण सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहात, निश्चितच सरकारवर कोणाचाही दबाव नाही, कारण ह्या देशाचं नेतृत्व सन्मान्य पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी करतात आणि राज्यामध्ये हा गृह विभाग सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात अतिशय भक्कमपणे चांगलं काम पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी करतो. कुठल्याही दोषी व्यक्तीला लपविण्याचा सरकारचा कुठलाही उद्देश त्या ठिकाणी नाही आहे, परंतु आपली जी प्रक्रिया आहे, मी आपण सांगितली, आपली जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीत विभागीय चौकशीचा अहवाल येणाऱ्या आठवड्यात मागून, ह्याच येणाऱ्या आठवड्यामध्ये मागून तात्काळ निलंबन आणि ACBची चौकशी आपण जे सांगितली ते करणार आहोत.
चला, लक्षवेधी क्रमांक 3, लक्षवेधी क्रमांक 3. नाही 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 नाही.
नाही, त्यांनी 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 एक आठवड्याचा वेळ मागितलेला आहे. नाही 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 नाही, हे बघा, त्यांनी समर्पक वडेट्टीवार साहेब त्यांनी समर्पक उत्तर दिलेलं आहे. आणि नाही नाही नाही, आता हे असं योग्य नाही, असं नाही, योग्य नाही, नाही नाही, हे योग्य नाही. त्यांनी दोन वेळा रेकॉर्डवर आलेला आहे, असं करू नका. नाही नाही नाही, बिलकुल नाही नाही. चला, लक्षवेधी क्रमांक 3 सुहास कांदेजी. नाही,
लक्षवेधी क्रमांक 3.
लक्षवेधी क्रमांक 3.
मी आपल्याला पत्र दिलंय माझा मतदारसंघात 2 दिवस.
मंत्री साहेब, लक्षवेधी क्रमांक 3.
अरे बसा हो, बसा हो. लक्षवेधी क्रमांक 3. हो,
वितरित केल्याप्रमाणे
सांगितलं नाही काय?
पाहतोय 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 पाहतोय. अरे हे बघा, एक मिनिट, माझा ऐका, माझा ऐका. हे बघा, हे बघा, एक बघा, एक माझा ऐका ना. हे बघा, अध्यक्ष महोदयांनी काय सांगितलं, 1:30 वाजेपर्यंत लक्षवेधी घेऊन पुढचा बिझनेस करायचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, ऐका ऐका, नाही नाही नाही, ऐका, असं नाही आहे. बाकीच्या लक्षवेधीवर सुद्धा अन्याय होईल. नाही नाही, आपल्याला नाही, पुढे जायचं आहे, पुढचा बिझनेस करायचा आहे. त्यांनी उत्तर दिलं ना हो, समर्पक उत्तर दिलं वडेट्टीवार साहेब.
महोदयांना माझी एवढीच विनंती आहे, ही चौकशी तुम्ही विभागीय करणार आहात तोपर्यंत ज्या ठिकाणी जो आहे त्या अधिकाऱ्याला तात्काळ तिथून हलवणार का, ऑफिसला जमा करणार का? ही कारवाई होईपर्यंत कसा राहू शकतो तिथे तो?
त्यांना तात्काळ हलविण्यात येईल.
चला
आता तात्काळ हलविण्यात येईल.
चला, ओके, चला सुहास कांदे साहेब पुढे बोला. चला
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
वितरित केल्याप्रमाणे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.